जनतेच्या मनात आता कोण कुठला नेता आहे, कोण निवडून येईल आता? आता तुम्ही गाण्यातून ऐकलंच असेल, कुणाच्या कार्यक्रमाला आलात?
वैशालीताई पप्पू शेठ दोधाड.
आई शपथ, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत बाबा. आजीने संपूर्ण नाव सांगितलं. आधी वैशालीताई म्हणलं, मग म्हणलं पप्पू शेठ आणि मग म्हणलं दोधाड. म्हणजे वैशालीताई या वयोवृद्ध आजीला सुद्धा माहिती मत कुणाला द्यायचंय, फक्त कुणाला द्यायचंय?
वैशालीताई पप्पू शेठ.
वैशालीताई पप्पू शेठ दोधाड. सर्वसामान्य कोण आहे जनतेच्या मनात आता कोणाचा विश्वास आहे?
वैशालीताई पप्पू शेठ दोधाड.
फिक्स फिक्स तुम्ही निवडूनच येणार. तुम्ही आता विकास गुलाल उधळायला इकडेच यायचं. कोण आहे?
वैशालीताई पप्पू शेठ दोधाड.
वैशालीताई पप्पू शेठ दोधाड. तुम्ही टॉप थ्रीला आलात. या तरुण बाळाला लाजवाला असं तुम्ही खेळलाय.
वैशालीताई पप्पू शेठ दोधाड यांच्या आमची सगळ्यांची भावना त्यांच्यावर आहे आणि त्या कायमस्वरूपीच आमच्यात निवडून येणार म्हणून अशी माझी इच्छा आहे.